आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. भक्त निवास अतिक्रमणित होत आहे, ज्याचा काही संबंध नाही त्यांचे बोर्ड लावली जात आहेत, ते तात्काळ हटवावीत. खानापूर विटा येथील हिंदू धर्माचा पवित्र स्थान रेवणसिद्ध येथे महाराष्ट्र शासनाने बांधलेले जनतेच्या पैशातून भाविक भक्तांच्यासाठी भक्तनिवास हे आता राजकीय अड्डा तयार झाला आहे. कारण हे भक्तनिवास बांधताना येथे रेवणसिद्धांचे ट्रस्ट असताना येथे पुजारी सर्वजण गुरव समाज नियमित पूजा करतात. या भक्तनिवासमध्ये महाशय खानापूर आटपाडी मतदारसंघाचे जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणारे आता रेवणसिद्धाच्याही डोळ्यात धूळ फेकत आहेत. हे भक्तनिवास माझं नवं माझ्या बापाचं आहे म्हणून येथील महाशय आमदार सुहास बाबर यांनी स्वतःच्या बापाचा फोटो हात लावून बाहेर काउन्सिलवरती अख्खया बाबर कुटुंबाचे नावे घालून जनतेच्या डोळ्यात धूरफेक घातली आहे. व हे भक्तनिवास स्वतःच्या बापाने अनिल बाबर यांनी शेती विकून, घरदार विकून हे भक्तनिवास बांधले आहे असे जनतेला दाखवले आहे. व या भक्तनिवास उद्घाटनाला जिल्ह्याचे डॉल्बी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे नाव घातले आहे. परंतु सार्वजनिक बांधकामचा फार मोठा प्रताप आहे की हे भक्तनिवास उद्घाटन करताना चंद्रकांत पाटील गायब झाले होते असे रेवणसिद्ध हद्दीतील गावकऱ्यांचे व तेथील पुजाऱ्यांचे म्हणणे आहे. व हे उद्घाटनाला शंभूराज देसाई मंत्री हे तर फरारी झाले होते. मग हे उद्घाटन कोणी केले? या सर्व प्रकरणाचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ चौकशी करावी व संबंधित सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करून या भक्तनिवासाची तात्काळ सखोल चौकशी व्हावी व ही भाविक भक्तांच्यासाठी बांधलेले भक्तनिवास मोकळे करण्यात यावे व भक्तांच्यासाठीच ते राहावे आणि ती राजकीय अड्डा बनलेली काउन्सिल व अनिल बाबर यांचा फोटो तात्काळ हटवावा, अन्यथा सर्व भाविक भक्तांना घेऊन आंदोलन करण्यात येईल. याची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकजी काकडे साहेब यांनी तात्काळ नोंद घ्यावी.
हे बघा, हे महाराष्ट्र शासनानं बांधलेलं अं, भक्त निवास आहे, रेवणसिद्ध, तालुका खानापूर अं, विटा. तर हे भक्त निवास जनतेच्या पैशातून बांधलेलं आहे आणि जनता ज्यावेळेला शासनाला कर भरती त्यावेळेला हा निधीच्या स्वरूपात हे बांधलेलं जातं आणि हे भक्तांच्या सोयीसाठी बांधलेलं जातं, म्हणजे जेणेकरून भक्त लांब आले वगैरे. आणि देवस्थानच्या ह्या ठिकाणी हे भक्त निवास बांधलेलं असताना तर तुम्हाला एक आज प्रताप सांगतो, म्हणजे मक्तेदारी कशी आहे आणि देवस्थानच्या ठिकाणी ह्या अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे लोक आहेत आणि त्यांना दबाव तंत्र टाकून, हे बघा हा बोर्ड आहे, ह्या बोर्डाचं श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवस्थान म्हणलंय रेणावी. तर ह्याच्यावरती कुठलाही म्हणजे शिलालेख करत असताना या शिलालेखमध्ये असा कुठलाही किती निधी खर्च केला आणि शासनानं ज्यावर बांधले त्यावर कसा बांधला, किती रुपये खर्च केला, असा <clears throat> सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही शिलालेख न बांधता ह्या <clears throat> Suhas बाबराची आणि अनिल बाबराची आणि त्या अमोल बाबराची म्हणजे या <clears throat> Khanapur आटपाडीचे जे आमदार आहेत या बाबरांची खाजगी प्रॉपर्टी असल्यासारखं ह्याच्यावरती स्वतःच्या कुटुंबातील नावं घालून म्हणजे स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी आहे आणि हे जणू काय आम्ही स्वतःच्या पैशातून बांधले असा या बाबरांचा कार्यक्रम चालू आहे. आणि हे बघा, हे ह्याच्यामध्ये क- कुठल्याही म्हणजे ह्याच्यातनं दावलेलं नाही. तर असं असताना ह्या बाबरांच्या प्रॉपर्टी असल्यासारखं हे भक्त निवास बांधलेलं आहे. ह्याच्यात चंद्रकांत दादांचं नाव टाकलं होतं, पण ह्या कार्यक्रमाला कधी उद्घाटन झालं, कधी आले, काहीही कळालेलं नाही. तर ह्याच्यावरती ह्या संबंधित पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या भक्त निवास म्हणजे एक खाजगी प्रॉपर्टी झाल्यासारखं हे बघा, कुणी येऊन स्वतःच्या नावाची बोर्ड लावून या भक्त निवासला राजकीय अड्डा बनवलेला आहे. आणि आत गेल्यानंतर त्या अनिल बाबराचा फोटो लावलेला आहे आणि त्यात टेंभूजनक म्हणलंय. हा सर्व बाब गंभीर्याने घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्या तात्काळ <clears throat> Revansiddha हद्दीत असणारे भक्तनिवासची दखल घेऊन ह्याच्यावरती संबंधित अधिकाऱ्यावरची फौजदारी गुन्हे दाखल करून आणि संबंधित ह्या बाबराची प्रॉपर्टी आहे का असा या खानापूर आटपाडीतील सुज्ञ नागरिकांनी एकदा येऊन चौकशी करावी. पुढील माहिती थोडक्यात सांगतो. जय शिवराय. मी देवा सोन्याळकर, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सांगली जिल्हा सरचिटणीस संघटन महामंत्री. तर आज मी हे विटा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला सकाळी पावणे नऊचं टायमिंग झालेलं आलेलं आहे. तर मी सकाळी रेवणसिद्ध येथे देवाच्या आरतीला गेलो होतो. तर तिथं मला जे भक्तांच्यासाठी जे भक्त निवास बांधलेला आहे त्या भक्त निवासमध्ये असं माझ्या निदर्शनास आढळून आलेलं आहे की ह्या भक्त निवासला शासनाच्या करातून महाराष्ट्र शासनाला ज्या पैसा मिळतो त्याच्यातून शासनाकडून जे ते भक्त निवास बांधलेलं आहे, पण तिथं तसा कुठलाही सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी शिला किती रक्कम खर्च झाला, कश कुठल्या योजनेतून केलेला आहे असा तिथं शिला लावलेला कुठलाही बोर्ड मला आढळून आलेला नाही. ते भक्त निवास म्हणजे या अ, खानापूर आटपाडीचे जे विद्यमान आमदार आहेत सुहास बाबर ह्यांच्या कुटुंबातील नावं म्हणजे फक्त त्यांच्या घरातील बायकांची, आईची, बहिणीची, बायकांची नावं तेवढी नाही, ती तेवढी घातली म्हणजे त्यांची स्वतःच्या भक्तनिवास प्रॉपर्टी त्यांची मालकी मालमत्ता राहत्या. तर अशा असताना अ, जर ह्याच्यावरती शा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर ब- बोर्ड लावला नसेल आणि ते कुठल्या योजनेत असं नसेल तर ह्याच्यावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सांगलीचे अ, पालकमंत्री अ, अश- आणि अ, जिल्हाधिकारी साहेब यांनी तात्काळ तात्काळ लक्ष घालून या रेवणसिद्ध मंदिराच्या शेजारी बांधलेल्या भक्तनिवासची तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांच्या वरती अ, फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि ही प्रॉपर्टी ही जनतेची आहे आणि इथं अठरा पगड लोकांचे हे भक्त निवास आहे. तिथे जे येणारे जे लोक आहेत ते अठरा पगड बारा बलुतेदार लोक आहेत आणि हे देवस्थान हे हिंदू धर्माचे पवित्र स्थान आहे. असे असताना ह्याला गालबोट लावण्याचे काम या विटा खानापूरचे जे आमदार आहेत यांच्या स्वतःची प्रॉपर्टी आणि स्वतःची मालमत्ता त्या भक्त निवासला केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबातीलच ना लोकांची नावं घालून अं, तिथं शिलालेख लावलेला आहे. ह्याच्याबाबत गंभीरता घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तात्काळ चौकशीचे आदेश द्यावेत आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती फौजदारी गुन्हे क- करून त्यांना सेवेतून निलंबित करावे आणि अं, या अं, सुहास आम- बाबरांची आमदारकी रद्द करण्यात यावी. कारण असे बऱ्याच ठिकाणी जर आ, आ, ह्यांचे बोर्ड आणणार आणि हे तर हिंदू धर्माचे पवित्र स्थान मंदिर आहे, मंदिराला गालबोट लावण्याचे काम, मंदिरातील आत जर गेला तर तिथं अशी परिस्थिती आहे की हे भक्त निवास आहे का राजकीय अड्डा आहे असं तिथं दिसून येत आहे. आणि त्याच्यामध्ये त्या अनिल बाबरांचा असा फोटो लावलेला आहे की जणू काय ह्या विटा खानापूरचा तो म्हणजे दैवत किंवा हे असं आहे. हे फार चुकीचं आहे. हे ह्यांच्या ह्यांना तिथनं पहिला हकला, त्याचा बोर्ड काढा आणि तिथं तात्काळ महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावून झालेल्या निधीबाबत का काय कुठल्या योजनेत झालं ह्याचा खर्च, अन्यथा आम्ही अं, तात्काळ याच्यावरती अं, दखल घेण्यासाठी हिंदू राष्ट्र समितीच्या वतीने तात्काळ तात्काळ अं, आंदोलन करू आणि सात दिवसात जर बोर्ड नाही लावला तर मंत्रालयात आझाद मैदान तिथे अं, तात्काळ अं, आंदोलन करू.
हॅलो. झेंडा అక్కడ బ్రిడ్జ్ మీద పోయినాడు.
याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सांगलीचे जिल्हाधिकारी अं, अशोकजी काकडे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी तात्काळ लक्ष घालावे आणि ह्या भक्त निवासला जे राजकीय अड्डा बनवलेला आहे त्याच्यामध्ये सरपंचाचं त्या रेवण रेणावीचं नाव घातलेलं नाही, जे अं, म्हणजे त्या ट्रस्टीवर देखील कारवाई झाली पाहिजे आणि ट्रस्टीच्या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल होऊन ट्रस्ट रद्द करण्यात यावी आणि संबंधित त्या अं, बाबर कुटुंबाची नावं त्याच्यावरती घालून प्रॉपर्टी केलेली आहे तरी ह्या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांची तात्काळ तात्काळ अं, अ, सेवेतून निलंबित करावे आणि संबंधित सर्व प्रकरणाची अ, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे एवढं बोलतो.
बरं बरं.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.